शंभर त्यातनं कट होत असते ना.
नाही, शंभर
हा बघा गॅसची शिगडी लागली आमच्या बाईंला. आता आनंदी ताईंचा व्हिडिओ बघितला तर म्हणते नी बाया काय बी करते ते बसून बसून. <laughs> ताईने व्हिडिओ बघितला तर हे ह्यांचं आहे ना मैत्रिणींनो, हे बारामतीचे इथं गणेश एजन्सीवाले इथं. कुठे तुमचं दुकान आहे?
बारामती कसबा.
बारामती कसब्यामध्ये ह्यांचं दुकान आहे. कार्ड ही केलं तर सेगडी लागलेली, सेगडी बायला, त्याच्यावर लायटरचा सेट आणि हे सेगडी कितीला ही?
हे अठ्ठावीसशे नव्याण्णव मध्ये भेटते तुम्हाला तिकडे.
अठ्ठावीसशे नव्याण्णव ला बसली त्यांना.
साडेचार हजार किंमत आहे, पण अठ्ठावीसशे नव्याण्णव मध्ये मिळते आज तुम्हाला.
हा तुमचा पूर्ण ऍड्रेस सांगा की बारामती मधला.
हे श्री गणेश एजन्सी मधलं आपलं बारामती कसबा, कारभार रोड, कसबा बारामती.
आणि हे असं तिथं येऊन जर हे फाडायचं म्हणलं तर तिथं नसेल,
तिथं नाही ऑफरमध्ये असं दिले सध्या स्कीम, तिथं नाही.
तिथं नाही, तिथं कोणी गेलं तर नाही, ऑफर मध्येच आहे.
मग ते हाय रेटमध्ये भेटणार तुम्हाला.
हा
हे तर असं तर असं तर माहिती नाही आमच्या.
हो तुम्हाला फाडायचंय का? इकडे या की शिगडी तर बघा आधी, दाखव त्यांना घ्यायची असली तर.
ओके.
अठ्ठावीसशे किती?
नव्याण्णव.
आता काकू आल्या.
ही घरात आहे ना आपली वर माझी पहिली जुनी होती का नाही ती सिगडी ही. हम्म
पडकी काय होतंय त्याला?
काकू हुडकून फाडा.
सगळंच भरायचं ना आता,
हा तेवढं.
काकूला म्हणलं हुडकून फाडा.
तसंच सगळं.
टीव्ही आहे की काकूंच्यात?
किती भरायला?
हे शंभराचं कार्ड आहे का बघ?
एकोणतीसशे म्हणायचं.
शंभराचं कार्ड.
शंभर रुपयाचं कार्ड आहे, तसं लायटरचं सेट मिळतोय तुम्हाला कार्ड.
कार्ड कुठे द्या आपण?
मला इंडक्शन लागलंय आणि इंडक्शन घ्यायची का लाईटी सिगडी कोणाला लागली मला?
शंभराचं कार्ड आहे बाई, एवढ्या वस्तू येतात
हा ती अठ्ठावीस
लाईटची सगळी ते भांडे त्याचे.
त्याच्यावरती भांड्या सेट पण आहे.
भांड्याचं सेट ती लागलाय घ्यायचं, नाही तर मग हो का ही बारकी सेगडी मिक्सर आहे.
होय आका, तुम्हाला येईल का तुझा पगार किती झाला?
बायांचा पगार झाला मैत्रिणींनो. आमच्या बायांना तुम्ही काय का हलकं समजत जाऊ नका. कुणा कुणा किती किती हजेरी पाडली तुम्हाला सांगते मी आता. दे. आणि दोन दोन दिवसाची हाजऱ्या कुणा कुणी किती किती पाडल्या ती पण दावते. दे इकडे दे मोबाईल ही दरबर असं सांगते मी आता. आमच्या बायांची हाजरी सांगते किती पडली ती.
हम्म.
आ, हा आमच्या ताईंनी किती हाजरी पाडली या. ताई म्हणजे कुठल्या ताई? हो का ह्या ताई, ताई बरोबर त्यांची गौरी शिडी होती तर त्यांनी पाडली या चोवीसशे पन्नास रुपये. आणि मिरच्याची दोन दिवसाची हाजरी पडली त्यांना बाराशे दोन रुपये. मिरच्या दोन दिवस नीट केल्या, बाराशे म्हणजे बाराशे रुपये हाजरी पडली ताई आणि त्यांच्या बरोबर त्यांच्या दोन पोरी होत्या त्यांनी. नंतर ना उषाबाईंनी किती हाजरी पाडली एका दिवसाची? चारशे एक्कावन्न रुपये उषाबाईची हाजरी झाली. आकाने सहाशे पंचवीस रुपये एक दिवस आका आणि दुसरा दिवस आका म्हणजे हो का ह्या सहाशे पंचवीस पंचवीस म्हणजे सव्वा सहाशे रुपये आकाला हाजरी पडली.
हम्म.
सकवात्याशी आठशे चौदा रुपये पडली. सकवात्या म्हणजे ह्या दाखव दाखव चालतं काय नाही होत त्याला.
आठशे चौदा.
आणि वजंताबाई पाचशे एक्केचाळीस ते एक दिवसाची हाजरी ते आतमध्ये येतं.
हम्म.
जया काकीनी पाचशे अठरा पाडली आणि आशा त्यांनी सातशे एकोणसत्तर रुपये हाजरी पाडली.
दोन दिवसाची. म्हणजे एक दिवस काय बाया दुपारनं चालत्या, बारा साडेबारा वाजल्या होत्या मिरच्या यायला. तरी अशी एकंदरीत आमच्या बायांची दोन दोन दिवसाची हाजरी ही. आणि नंतर ना मग सांडग्याचं ह्याचं सगळं मिळून बायांचा पगार झालाय सगळा. किती दिवसाचा, चार दिवसाचा सांडगण ही दोन सहा दिवसाचा पगार, सहा दिवसाचा सगळ्या बायांचा पगार झाला की मैत्रिणींना आठ नऊ हजार रुपये.
सहा दिवसाचा.
मम्मा, हे कुणी आणले?
तर असं एकंदरीत आमच्या महिला कामं करते त्या. तुम्हाला मस्त वाटत असेल मिरच्या नीट करत असताना किती पैसे मिळतात, काय होतं काय काय जणांना भरपूर प्रश्न पडतो, पण करते ते नीट, लय काम करते त्या. आठशे आठशे नऊशे नऊशे रुपये हाजरी वाढते ते त्या. कंपनीतल्या माणसांना पण ऐकत नाही त्या. आणि पुढल्या वर्षी
करगुटा नाही आहे का त्याला?
पुढल्या वर्षी ना लय काय नाही तुम्हाला सांगते, बायांना दिवसाची सहाशे सातशे सहाशे सातशे रुपये ना आठशे रुपये नऊशे रुपये हाजरी पडन.
करगुटा
का तर मिरच्या मी नीट करायला ह्यांना उक्त देती, पन्नास रुपये किलोला असते. तर तीन कट्टा नीट केलं होतं मी त्या दिवशी देवाला गेली ना कोकणातल्या, त्यावेळेस किती एक त्रेचाळीस किलोचा कट्टा होता, एक एकोणतीस किलोचा होता आणि एक बेचाळीस किलोचा कट्टा होता. सात जणींनी ना तेवढं सगळ्या मिरच्या नीट केल्या त्या एका दिवसात. आणि आदल्या दिवशी बेचाळीस किलो केलं त्या. चार कट्ट होतं एकशे साठ किलोचं, दोन दिवसात नीट केलं तिथं,
दीड.
दीड दिवसात सॉरी. बारा वाजता मिरची आली होती, लागस तर करस तर साडेबारा एक वाजली होती.
हा, बारा वाजलेच होत्या काढस तर कर.
दीड दिवसात सहा ते सात बायांनी एकशे साठ किलो मिरची नीट केली आहे. हाजरी बाग कशी पडली. सगळी जगते ती, मी पण जगते, ती पण जगते, ती सगळी जगून द्या आणि सगळ्यांना रोजगार मिळून द्या. मी काय माझ्या एकटीलाच नाही, मला वाटत नाही की सगळं मला एकटीलाच मिळावं, सगळ्यांना मिळावं, सगळी खुश राहावं. असं द्या ह्या गोष्टी.
कुणाचं आहे?
किती शिकते शिस्ती, किती शिकते शिस्ती.
आव आमची तीन शिट्ट्या शिजते, तुझ्या ह्या कुकरवर काय माहिती.
कुठनं मागवलं त्या काय
हम्म हा
हा कुठं मागवलं? छान आहे.
मस्त आहेत का नाही मैत्रिणीनं? कसल्या आहेत कुरडया? कुणी नाही माझ्या बहिणीने दिलेल्या आहेत ह्या. <laughs> मला करायला नाही झाले ना, त्याच्यामुळे तिने दिलेल्या आहेत त्या. आमच्या ताई ना आज चाललंय अं, पोळ्या करायच्या चालल्यात. पुढं पुढं काय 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 करते तुम्हाला मी सगळं दाखवते.
त्या गुळवणीला काय का वाट द्यायचं गुळवणी.
इकडं भज्याचं पीठ मळून झालंय, इकडं कुरडया तळायच्या चालल्यात आमच्या बाईच्या. आणि बाईने आमच्या ना काय केलंय तुम्हाला दावते हो का.
मऊ पोळी होती ग तशी पाण्यात ठेवल्या.
आमच्या बाईनी ना कणिक ना पाण्यात हे करायला ठेवली, तिला भिजायला ठेवली या.
भिजाय मळल्यावर भिजवायचं.
हा आणि गॅसकडे बघू नका, ती डाळ आहे ना त्या डाळीचं पाणी वतू जाऊ नये ना, सगळं पांढरं पांढरं झालंय ती. नाही तुम्ही म्हणता ना का काय केलंय गॅस. आणि हो का अशी कुरडे ही तर चालल्यात तळायच्या, तुम्हाला झाल्यावर तळून मी धावते.
बर गोही पाहू शकता.
हा?
लईच पांढरे आहेत ना हे,
पांढरे त्यांनी त्याच्यात ती घातलेले ती ही काय ग
लईच पांढरे शिपत झाले.
तुरटी का?
तुरटी तुरटी फिरवलेली, त्याच्यामुळं पांढरे.
तुरटी घातली त्याच्यामुळे पांढऱ्या.
काल पण म्हणलेलं म्हणलं आता मावशी.
कविता ताईंनी दिलेले पापड, कविता ताई तुम्ही दिलेले पापड.
होय,
हा इकडे संजाबाईंनी आमच्या दिलेल्या, संजय मावशींनी दिलेल्या ह्या पापड्या हो का, ह्या एक दिवशी इथंच केलत्या आमच्या घरीच, अजून धोतरात तशाच आहे त्यावर, भरल्याच नाही ते तसंच आहे त्या,
छान आहे, छान आहे. होय.
एक किलो न्यायच्यात की मोजून.
तशाच राहिलं तर इथं मैत्रिणींना. तुम्ही म्हणता ना का खोटं बोलते, चला धावते. कारण काय काय जणांचं लसूण आहे ना इतका इतकी मैत्रिणींनो, वीस किलो लसूण दोन तीन दिवस जातो. आणि काल एका ताई साहेबांनी कमेंट केली मला की गावरान म्हणून दाखवते त्यांना हाबरेट लसूण विकते त्या. तसं नसतं अगं मैत्रिणींनो, मला तुम्हाला एकदा फसवून काय परत मला परत विकायचं नाही का? हा मी कशाला तुम्हाला फसवू? फसवून काय करायचं? हो का ही मसाल्याला टाकायला इलायची चालवली आहे, काल घावलीच नाही. अगं बाया पडली खाली. हो का फसवून आहे ना कसं राहतं माहिती आहे का, ज्याला ना एकदाच इकून धंदा बंद करायचा आहे का नाही ती माणसं फसवत असते ती. आपण फसवण्यातल्याच नाही ना. मग तुम्ही घेता का एक किलो घेतला की पाच पाच दोन दोन तीन तीन किलो घेता, दहा दहा किलो घेतात. आता रत्नागिरीच्या ताई साहेबांनी तर दहा किलो घेतला का नाही, परत एकदा घेतला. फसवत नाही मी कधी कोणालाच, मला नाही फसवायचं, जी आहे ती रिअलच सांगते. गेल्या वर्षी माझ्याकडं नंतर नंतर नव्हता, मी काय सांगितलं तर लसूण नाही, तर तुम्हाला हाबरेट घ्यावं लागेल तर घेतला का नाही, मग द्या म्हणायचे हाबरेटच, असं असतं. म्हणून तुम्हाला आता तुम्ही म्हणसाल की खरंच मावशीने केलेत का आणि कुठं केलं तर त्या आणि आम्हाला दिसल्या नाही त्या, आणि प्रश्न बारा प्रश्न एखादीलाच पडते तर म्हणून. आणि ती मसाला कुटाय चाललाय आणि विलायची नव्हती, गावत नव्हती मसाल्याची, म्हणून ही चालवली. तर आधी तुम्हाला ही दाखवते पापड्या, चला. हो का ही ना अशाच भरून ठेवल्या ते दिसतात का केलेल्या, धोत्रावर वाळाय घातल्या होत्या आणि ही जत्राच्या आणि ह्याच्या राड्यात आहे ना हे तशाच राहिल्या. हो का सांडगं इथं वाळतात इथं, ती पाऊस यायला लागला म्हणून इकडं आणून ठेवलं. आणि लसूण हो का इकडे तो जो आहे ना बारका बारका असतो ना तो नाही ऐकत कोणालाच, मी तसाच ठेवते. मला वाटतं नको मग ती घरीच ना. आता आज येईन सत्तर किलो प सॉरी सतरा किलो या. कपडे धुवून झाली. आणि देवाचा सोळावा या आज, म्हणजे ती ताट हातावर आलं का नाही, आराधना झाला का नाही, मग ती सोळावा करायचा असतो. तर आज परत ना गाणं ही घ्यायचं असतं आणि पोळ्या वगैरे करायच्या असते. तर दीड दीड किलो डाळ टाकली शिजायला, डाळ शिजायला टाकाय बी दोन वाजल्या होत्या.
आणि मसाल्याचं आमचं चालू आहे तिकडं तिकडं बाकीची करतात इथं. दिदाला दिदी लावली बायला आणायला, दिदी गेली बायला आणाय, पलू गेली ती कामावर सकाळी सकाळी शिपला. ती पलू आता थोड्या वेळाने आल्या आल्या तिला लगेच नाही ताप देत, कारण का ती सकाळचं तिला पाच वाजताच उठावं लागतं आणि जावं लागतं ना. मग आल्या निवांत ताटं भरायला आली तरी बाद झालं. अजून बाजरीचं दळण दळायचं या, मसाला कुटायचा चाललाय. आज हाय रविवार, आजचा दिवस पण सांगते कुणवार या. <laughs> आज काय कुरिअर नसतं. आणि मसाला आता तीस किलो मसाला म्हणजे तीसच किलो आम्ही बनवतो दररोज. सकाळचं तीस किलो, संध्याकाळचं तीस किलो. पण आता संध्याकाळचं काय बनवणार नाही आज ताटांमुळे ह्याच्यामुळं. तर ही विलायची टाकायची आणि ती पण तुम्हाला टाकलेली दाखवते. चला, आमचं काम चालूच आहे मैत्रिणींना, आमचं बंद नाही. टाका ऑर्डर तुम्ही. हा नशीब चांगलं आहे की रात्रीचं पाऊस येतोय आणि दिवसभर पाऊस येणार नाही असं. मग मिरची आम्ही वाळायला टाकतो आणि कडक झाली भाजतो लगेच कांडप मध्ये टाकतो. हे सगळं खराब झालेलं खोबरं आहे, बघू शकता हो का, चांगलं खोबरं आतमध्ये ही टाकतो. एवढी ही एवढी विलायची कशाला ठेवली या, तर ही लागायची मला पोळ्यांना. पोळ्याला इलायची जास्त असली ना तर चव लागती. एवढी एवढी पोळ्याला टाकायची आणि उद्या सकाळचं डिंकाचा लाडू करायचा इथं. आता मागवली पण तीन दिवस लागते द्यायला इलायची. शंभर रुपयामध्ये इथं एक किलो इलायची, कुरिअर चार्ज शंभर रुपये जातो मला. केरळवरनं इथं डायरेक्ट येते घरी <laughs> कुरिअरने. असं तर असू द्या, चला आता बाकीचं काम बघू. मैत्रिणींनो पूर्णात थांबा काढू ह्याच.
म्हणलं म्हणले असते आणि त्यालाच भूक लागली.
काय ग बाया मोबाईल येड्यावानी करतो या.
येडेवाणी नाही. गौराबाई दोघी लावते ताटाला कुकू.
काय झालं बाय? अव तुम्हाला असलं मांजराचं पिलू आहे की अजून पण तशा खायची. हा ती काळ्या मोहर घेऊन झोपतोय त्याला. आणि लय चाट लय माया लावतो, इरबळ जात नाही अहो कुठं, लय जीव लावतो यावं त्याला. आणि सोनाच्या दोन काळी मांजरं येते आपल्या काळ्यासारखी, आपल्या सोनाच्यात. हा
ही बारकी देऊ वर.
मांजर येली तिची काळी पिल्लं झालं का. ते वर न्यायचंय मला दळायला, पण अगं लगेच नाही चालू करायची, पाण्याचं तळच आहे वर.
मावशी गेले तू.
पण नाही होत.
काढते काढते थांब.
मारवाडीच्या बहिणीला न्यायचंय.
ना मग भाजली त्याला.
हा बस एवढा टाका. तर ही मिरची पावडर आहे मैत्रिणींनो, एवढी घेतली. ही धना पावडर, त्यातमध्ये हा थोडासा सौदा घेतला, ह्याची नव्हती काय गरज, असून ते थोडं खोबरं आणि हा मसाला आपला.
हा
आणि आमच्या मावशीने आणलंय
धुवून आणलाय
हा धुवून आणलं.
बाई तिकडं पुरण परत येते त्या फुलूला उठवावं लागन झोपीत नाव. हे हे टाकलं का बाई त्यात?
काय?
विलायचीचं पुढं तुमचं.
टाकलंय.
विलायची हे का बाई?
टाकलंय, सगळं टाकलंय.
सगळं टाकले की.
हा ही आमटीच आहे ना, कढीपत्ता का नाही टाकला बाई?
हा, हे काय आमटी, हे काय टाकते ते आणलंय की आता कडे करतो.
ठीक आहे, आणलाय.
इतकी मस्त, इतकं मस्त मस्त चाललंय ना.
बाई, कांदा
बस बस
पाणी दिलंय का
राहिला,
झालं.
बाईला?
कांदा राहिला.
आले का नाही आठवण मी?
हा लागलं यायला हवं त्याला आहे ना. पहिल्यांदा पुरण वाटलं आणि मग डाळ परातली का नाही त्याला बसावं लागत नाही लई ही.
वाटलं नाही अजून, वाटलं नाही आणि
हा
आणि वाटलेलं झालं,
हा त्या आधीच ते चिमडून घेतलं ना.
कढीपत्ता
चेंगरून घेतलंय आधी.
नाही टाकला परत.
आ थोडं तेल वाटावं लागल, थोडं तेल त्यात.
ते नानी नानी तुमची शिर्डी आली काय म्हणतात.
आमटीला काय काय टाकलंय सांगा किती वाटाणा आमटीच आहे ना, ते टाकावं लागेल की त्यात.
सगळं आमचं तिथं भात केलंय सगळं.
भाजकं केलंय त्यात काय काय टाकलंय बाय भाजक्याला? ह्या दोन्ही बाय बायच म्हणतो आम्ही.
भात केला बाई, हे बाई डाळ आणि तांदूळ आणि काय बाई, हरभऱ्याची डाळ, तांदूळ, गहू गहू.
डाळ, गहू भाजलं, हरभऱ्याची डाळ भाजली, तांदूळ भाजलं. ह्या ह्या सगळ्या थोरल्या बाय आणि ह्या नंतरच्या थोरल्या बाय.
चाळण घेऊन जरा मुला मग सरा माग
झाला तर पोळ्याच राहिल्यात ना नुसत्या. भात झाला ना वर,
हा झालं बाई.
हा झाला.
भात झाला, भाजी ही झालं, भजी झाली, कुरडे झाली, कणिक मळून झाली, परत ना पुरण परतून झालं, गुळवणी झालं.
रुमाल वाईच माग होता.
आता आमटी झाली की पोळ्याच लाटायच्या ते त्या.
आता पोळ्याच लाटायचं
दोनच तास झालं फक्त आम्ही चालू केलेलं, दोनच तास. बाई ही ह्याच्यातली कणिक काढू का हो, ही का लय भिजली असेल.
आता लागायची काय नाही.
हिला दोन तास झालं मळून अशी भिजाय घातली आहे. बघा
त्याच्यावर होतच नाही.
टाका, हा टाका, लागतं मीठ. हा बस
दिशा तुला घाबरली, हे
का?
बस बस.
काय केलं म्हणली, पाणी ओतलंय कणगीत.
नाही नाही काय
हा मी मी पहिल्यांदाच बघितलेला अगं.
नाही काय लय भारी होतं.
मी म्हणलं दरवेळेस
मीठ बस बाई, परत टाकू आपण लागलं तर अजून.
नाही टाकली थोडस.
नको बाई,
नाही, बाईच्या अंदाजाने केलंय बरोबर.
नाही
पहिल्यापासून बाईने मीठ टाकलंय, त्याच्यामुळं आमची
हा
वाटण वाटण देऊ का?
अंदाज गावतो त्या. वाटण काय माझे
कोथिंबीर देऊ का अजून?
टाकायची होती बाई हो. टाकायची पण लय मग हे होती ना, हिवायची तडतडीत झाल्या मग टाकायची किती टाकायची वाटण.
सगळं टाकायचंय पण.
पाणीच पाणी पावसाने केले.
पावसाने मरणाचं पाणी
येरच भरली आता.
हा लय पाऊस झालाय. हा ही धरा, ते बी टाका त्यात आता.
आपल्या आपल्या हिरीला आणि कटाडा टाकून घेतला की बाय
हा ना ग, ती मुरुम उचलल्यामुळं.
घातला की कटाडा मग काय नाही तर अर्धा गाळ गेला
त्यात थोडं येळवणी ओतून शिजून द्यावं लागेल आता.
ते काय येळवणी
वाईट भासतंय की.
टाका.
घट्ट होईन का? मला वाटतंय थोडं राहूनच द्यावं होय.
होऊ दे. हम्म राहून द्या मग.
हा, कारण की येळवणी घट्ट आहे, एवढं राहिलं तर
मी म्हणलं होतं की मगाशी तेवढं आधी जर दळलं होतं ना तेवढं घट्ट ते घट्ट होईल.
ते तुला तसं पण तेल भरपूर आहे त्याला, लय तरी काय.
नाही, आपल्याला पा पातेलं मोठं पाहिजे.
मग काय वाटी शिल्लक घेते.
चाळणीच्या मापातलं.
होय, वाटून घेते.
हम्म?
आता तुम्हाला जा डायरेक्ट झाले हो का ही येळवणी. आता तुम्ही म्हणसाल येळवणी म्हणजे काय, तर थांबा बाई दाखवून द्या.
डाळीचं पाणी.
आता ही डाळीचं पाणी असतं ना, डाळ शिजवलेली ही डाळ, त्याला जे आपण जास्त पाणी टाकतो ना त्याला येळवणी म्हणतात. मग आता ही सगळी मिक्सरचं भांडं आहे ना, वाटण वाटलेलं हे सगळं त्यात टाकायचं आणि मग त्यातमध्ये वाटायचं.
केला त्याचं टाकून
माझं दळण झालं दळून, बाजरी दळायला लावली होती ती झाली दळून. अजून तांडप त्यासाठी बंद केला होता अं, ह्याचा दळणासाठी. ताट भरायला पीठ बाजरीचं लागतं ना, मग ते आत्ता टाकलं होतं दळायला. आवाज येतोय का? हा
धुतला
हा.
मला कणक कण काना खाली वाटतो.
शिकती ती गौरा, गौरा
काय शिकली?
पोळ्या मग काय शिकले काय पिन घडी बघ तिकडे गौरी ए बा.
पोळ्या लाटाय शिकती आमची. पाल्या आला आमचा कामावून आत्ताच जस्टच.
तुम्ही काय म्हणलं मंगळवारी धरायचंय, म्हणून मी मंगळवारची सुट्टी काढली होती.
अगं ह्या म्हणल्या,
म्हणलं आता मंगळवारी दिवसभर करायचं आपलं आता.
ती काय म्हणल्या रविवारी आज करून टाकू नको मोकळं लय दिवस ठेवत नाही तर.
अगं काकाला फोन लावती म्हणजे ऐकून एवढं नियोजन केलं.
मामाची आई आली का जडमध्ये
कुठे आता आले लागते की त्याच्यावर.
लाट
लय मोठी पोळी झाली.
मला
पल्लूनी दिलत्या सगळं मला बोलून.
समू बाईचं डोकं फोडू नको बर का ग.
बायचं डोकं फुटलंच असतं आता.
इकडे लाव इकडे.
कसं भरून देऊ का तुम्हाला पुरण मी?
आता हे एवढं झालं किती काम
धरला.
लागते.
पळतच पाहिजे.
हा
गॅस कधीच येतोय तुझे.
बाजू का मग तुम्हाला उघड?
अगं ती चालणारच नाही गॅस मावशी. मग फॅन तुझ्याकडे केला ना चालणार नाही.
मी बसते मग. मी बस बसू का मी मग तुम्हाला?
I fan तुझ्याकडे केल्यावर चालणार नाही.
तिकडून लावा.
ती चालणार नाही.
मला गाणे उडून दे.